घ्यावा.
सुनावणी कोणाची? दोन पक्षाची. दोन पक्ष म्हणजे कोण झालं? दोन शेतकरी.
ते होतील ते. हे का ते जे हे कोणी पत्र दिलं त्यांना बोलवतो.
संबंधित प्रतिनिधी नाही सर.
आता तुम्ही म्हणताय दुसरे कोण असतील?
ऐका, परत तुम्ही चुकताय आता, परत तुम्ही चुकताय.
हां,
ज्यांचं पत्र आहे शेतकऱ्यांचं ते पत्र आपण घेतलंच नाही का? त्याची बाजू सत्य आहे, त्याच्याकडे कोर्टाची ऑर्डर आहे, त्याला टाळाटाळ केली.
अहो मी काय म्हणलं,
आणि ज्यांच्याकडून विषय निघून जाईल त्यांना घेतलंय पुढं.
मी काय म्हणलं, अहो अजूनही तुमचं त्याच्यावर आम्ही परत लिगल ओपिनियन घेऊ आम्ही.
बघा सर, मी जाताना एवढं सांगन, जर गोरगरिबांच्या झोपड्या पडल्या मी अख्ख्या पालिकेचं अवघड करेन, मी एवढंच सांगतोय.
हं.
बघा खरं सांगतो तुम्हाला, मी शेवटचं सांगतोय. चला अण्णांना भेटू, चला.
तुम्ही तुमचं ओपिनियन घ्या. आपण अण्णा बरोबर करू की
गोरगरिबांवर अन्याय करताय रे, संवैधानिक पदावर आहे, त्यांना समजलं पाहिजे ना.
ती ऑर्डर कॅन्सल
दोनशे तीनशे घर
हा चुकीचं आहे या
करून घेऊ आपण.
दोनशे तीनशे घरं जाणार आहे साहेब.
गोष्टी.
दोनशे तीनशे घरं जाणार आहेत, बेघर होणार आहेत सगळे दोनशे तीनशे घरं.
मग आणि इथले नाही, विदर्भातली लोक आहेत,
नाही, याच्यामध्ये आतमध्ये काम
हो,
त्यांचं इथं कोण आहे पालिकेत मला सांगा. चाळीस वर्षापासून राहतात, काय करायचं त्यांनी?
गावालाही घर नाही, इथलं तुटलं, जायचं कुठं?
कुठंच घर नाही, काय करणार ती लोक? अहो सर, घरकुल योजनेमधली आहेत ती लोक.
ते राहू द्या ना.
सात बारा आहे तिथं परत.
हा
लिगल ओपिनियनसाठी राहू द्या. तीन महिने.
अहो सगळं माहिती आहे त्यांना, काम करायचंच नाही तर बघून काय करणार आहे कागद ती?
सगळं माहिती आहे त्यांना, कामच नाही करायचं त्यांना.
मग काय त्यांच्या पुढचा आहे का विषय? तेव्हा त्यांनीच परवानगी दिलेली आहे.
बिल्डरच्या समोर काम चालू आहे त्यांचं.